ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा माझी उपमहापौर आनंदा देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश भाजप पक्षातून निवडून आलेले माझी उपमहापौर आनंदा देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आज जनसुराज्य शक्तिपक्षामध्ये जाहीर प्रवेश करून मोठा धमाका केला आहे लोकसभा निवडणुकीत बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केल्याबद्दल भाजप पक्षाने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली होती जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी आगामी काळामध्ये जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये मोठा धमाका होण्याचं सूचक वक्तव्य केलं होतं या वक्तव्यानुसार या धमाक्याला आजपासून सुरुवात झाली आहे सांगली मिराज कुपवाड महापालिकेचे काँग्रेस राष्ट्रवादी तसेच भाजप पक्षातले अनेक माजी नगरसेवक हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर असल्याची शक्यता वर्तवली जात होती त्यानुसार आज माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांनी मोठा धक्का देत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश करून महायुतीचा झेंडा सांगली महापालिकेवर लावण्यासाठी प्रयत्न करणार असे आनंदा देवमाने यांनी सांगितलं यावेळी प्रतीक देवमाने शिवाजी देवमाने अमजद इनामदार संदीप जाधव सुनील काळे रोहित होनमोरे सिद्धार्थ सातपुते स्वप्नील बंडगर राहुल सातपुते संदेश सातपुते पृथ्वीराज देवमाने ठाणेश्वर देवमाने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला यावेळी ज्येष्ठ नेते महादेव कुर्णे प्रवीण धेंडे आनंद सागर पुजारी डॉक्टर पंकज मेहते योगेश देवरंदर ओमकार नायकर सलील पठाण बंडू रुईकर विनायक सरवदे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेतील अनेक माजी नगरसेवक हे जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर आहेत लवकरच मेळावा घेऊन त्यांची नावे जाहीर केली जाणार असल्याची माहिती समित कदम यांनी दिली आहे महानगर न्यूज आधी महापालिकेच्या की निवडणुकीच्या जे लवकर जाहीर झालेलं आहे त्यामध्ये त्या दृष्टीनं आज ग्रामीणमधली तयारी झाली शहरामधली तयारी आम्ही चालू केली आज आनंदरावांचा नगरसेव नगरसेवक या निमित्तानं पहिला प्रवेश पक्षात झाला आता अनेक नगरसेवक आमच्याशी संपर्कात आहेत योग्य वेळेला आम्ही त्यांचा प्रवेश पक्षामध्ये घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची बांधणी आणि पूर्ण रचना ही अतिशय उत्कृष्टपणे जनसराज्य शक्ती पक्ष चालवेल एक महायुतीतला घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने तर सर्वच घटक पक्षांची ताकदीनं आम्ही सगळेजण मिळून हा निवडणूक लढवू आणि महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झेंडा कसा फडकवेल या पद्धतीचं कार्य आम्ही सगळे करणार आहे आज आनंदरावच्या निमित्तानं एक चांगली ताकदीचा कार्यकर्ता तळागाळातला कार्यकर्ता आज त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी प्रवेश केला येणाऱ्या काळात पक्षाचा एक लवकरच मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश आहे आणि आता जसं ग्रामीणमधला एक एक टप्प्यानं प्रवेश आम्ही चालू केली तसंच आता नगरसेवकांच्या प्रवेशांचा ऊब आता येणाऱ्या काळामध्ये चालू राहील काही चांगली नावं आहेत काही लोकांची चर्चा चालू आहेत काही हे पक्षपातळीवरती निर्णय करून करायचे निर्णय आहेत त्यामुळे आम्ही तो निर्णय लवकरच करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना दिसून येईल एवढं निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो आणि आता येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक आणि इतर सर्वच गोष्टीमध्ये टाकतरी जिल्ह्यात लक्ष घालण्याचा निर्णय जलस्वराज्य शक्ती पक्षानं घेतलेला आहे महा भारतीय जनता पार्टी आम वसला। ये जा जा हा आमचा मोठा भाऊ असला त्यांनी परवाच्या या सगळ्या आमच्या ज्या बैठकी झाल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांबरोबर एक चांगल्या पद्धतीचा निधी पक्ष विकासा पक्षाला विकासासाठी विकासा देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला त्याचबरोबर जिल्हा नियोजन आणि इतर सर्वच कमिटीजमध्ये एक चांगल्या सन्मानपूर्वक प्रतिनिधित्व देण्याचा त्या ठिकाणी चंद्रकांत दादानी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि अजितदादा पवार साहेब पक्षाच्या अध्यक्ष आमदार विनीपोरे सावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगला, ने चांगला विकासात्मक समाजाने दृष्टिकोनातनं हा पक्ष आणि महायुती पुढं जाईल एवढंच मला आज या ठिकाणी सगळ्यांना सांगायचं आहे अजून बरेच व्हायचे आहेत येणाऱ्या काळात तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी बघते बघायला मिळतील फक्त आम्ही ह्यावेळेस सिलेक्शन करून पक्षात प्रवेश घेतो आहे सरसकट आम्ही घेत नाही आहे आम्हाला योग्य लोकांनी योग्य, योग्य टीम आम्हाला बा बांधायची त्यामुळे आमचं तपासण्या करून एक पक्षाची सुकनो समिती आहेत महादेवांना पंकज मेहत्री आनंदसागर पुजारी सर्वच प्रमुख पक्षाची मंडळी आहेत ते बसून ठरवतात आणि एक चांगला योग्य टीम घ्यायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले खास लग्न बस्ता ऑफर नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध अप्रतिम लग्न लग्नसराई कलेक्शन सुंदर नवरीसाठी भरझरी साड्या नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट अहेरी ऑफर ही सुरू अहेरी साड्या दहा घ्या एक फ्री पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पर्यंत रवींद्र निकेतन सलगरी तालुका मिरज